ते जे आदिवासी वस्ती आहे, शंभर वर्षापासून लोक तिथं राहत आहेत, त्यांच्या पिढ्याना पिढ्या तिथे गेल्या, परंतु या लोकांना कुठल्याही मूलभूत सुविधा नाहीत. निवडणुका येतात जातात, फक्त आश्वासनं दिली जातात. आज त्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, त्याच्यानंतर रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाही. रेशन कार्ड आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने या लोकांना कुठल्याही मूलभूत सुविधा मिळत नाही. शंभर वर्ष होऊन देखील जातीचे दाखले नसल्या कारणाने, स्वतःच्या जागा नसल्या कारणाने यांना घरकुल मिळत नाही. आजही ते लोक झोपडी करून राहतात. ही सगळ्यात वाईट अवस्था आहे. त्याच्यासाठी आम्ही प्राण साहेब असतील किंवा इथल्या प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केला, निवेदनं दिली, आंदोलनं केली, संत गतीने काम केलं. काम आणि थोडंसं टाळाटाळ केल्यामुळे आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागला आणि नाईलाजास्तव आम्ही तहसील कार्यालयावर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. आम्हाला कुठेही प्रसिद्धी नको किंवा स्टंटबाजी नको, परंतु जनतेचे प्रश्न जर अधिकाऱ्यांनी सोडवले तर अधिकाऱ्यांचे आम्ही सत्कार करू. आम्हाला मान सन्मान नको, वैयक्तिक काही आम्हाला त्यांच्याकडनं फायदाही नको, फक्त नागरिकांचं काम होणं गरजेचं आहे. पंधरा पंधरा वर्षे, दहा दहा वर्षे लोक चकरा मारून काम होत नाही.
शेखर आता समाधान झालं का? मधी काय झालं?
हां, प्राण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की या चार दिवसाच्या आत तुम्हाला आम्ही जातीचे दाखले देऊ. आम्ही त्यांना सांगितलं चार नाही लागले तर पाच दिवसात द्या, पण आम्हाला नक्की जातीचे दाखले द्या. जर या चार दिवसात आश्वासन पाळलं गेलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली करण्यात येईल, एवढी ग्वाही देतो तुम्हाला.
राशन कार्डच्या संदर्भात काय झालं?
राशन कार्ड ते उद्या सगळे कागदपत्र जमा करून त्यांनाही दोन तीन दिवसात रेशन कार्ड दिले जातील असे प्रांत साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं.
घरकुल योजना संदर्भात काय विषय आहे?
घरकुल योजनेचा जो विषय आहे की त्या जागा ज्या आहेत त्या इरिगेशनच्या असतील, काही गायरान असतील किंवा फॉरेस्टच्या जागा असतील, ज्या लोकांनी वर्षानुवर्ष तिथं घर करून राहतात त्यांना ती जागा दिली गेली पाहिजे. परंतु या लोकांचं कोणी राजकीय नेते लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष न दिल्यामुळे आज हे लोक शंभर वर्षापासून जागेअभावी घरकुलांपासून वंचित आहेत. तर त्यांना जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शासन आणि प्रशासनाची आणि तिथले सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असेल यांची सुद्धा जबाबदारी की या लोकांना राहायला घर नाही, जागा नाही, तर त्या जागा त्यांना उपलब्ध करून दिल्यानंतर त्यांना तिथं घरकुल बांधता येईल. परंतु सतत पाठपुरावा केल्यानंतर प्रशासन आणि कलेक्टर साहेबांनी त्यांना आदेश दिलेले आहेत की यांना ह्या जागेवर जागा मोजून द्या आणि त्यांना घरकुल बांधण्यासाठी परवानगी द्या. मग एवढं सगळं असून देखील हे अधिकारी आणि प्रशासनातले लोक का टाळाटाळ करतात? म्हणजे गरिबांचं कोणी ऐकूनच घ्यायचं नाही. जो सर्वसामान्य असेल त्यांना टाळलं जातं आणि जर वशिला असेल तर त्यांचं एका दिवसात काम होतं. आता गायरांचा जो विषय असेल, एक मिनिटं फक्त, की गायरान आणि फॉरेस्टचा जो विषय असेल, बऱ्याचशा वस्त्या शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये त्यांनी सिमेंटचे आणि स्लॅबचे घरं बांधलेत, परंतु सर्वसामान्य नागरिकांना साधं मातीची आणि झोपडीसुद्धा बांधण्याची परमिशन शासन प्रशासन देत नाही.